श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी व्यापार वृद्धी, भले तुमचा तो व्यवसाय घरातून असू दे, तुमचं एखादं दुकान असू दे किंवा तुम्ही कुठलाही व्यवसाय करत असू दे, प्रत्येक जण हा गणपती बाप्पाचा सुंदर असा उपाय करू शकाल असा उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी एक छोटीशी टीप तुम्हाला देऊ इच्छिते की बरेच जण म्हणतात, म्हणजे बरेच जण म्हणजे आपल्या अर्धा टक्का लोक म्हणता येतील की काही वेळेस उपाय काम करत नाही किंवा काही वेळेस आम्हाला पूजा करावीशी वाटत नाही, उपाय करावेसे वाटत नाहीत. तर त्यासाठी तुम्ही काय करा, मी तुम्हाला सांगते की कुठल्याही गोष्टीची सुरुवात छोट्यापासून करा, नामस्मरणापासून सुरुवात करा, तेव्हा तुम्हाला मोठ्या सेवा किंवा जास्त दिवसांचे उपाय असं करावंसं वाटेल. हळूहळू हळू करत तुमच्यामध्ये डेव्हलपमेंट तुम्ही करा. एकदम एकदम कुठल्याच गोष्टी होत नसतात. एकदमच आपल्याला आकाशात उडता येईल का? नाही. त्यासाठी आपल्याला थोडी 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 तयारी करावी लागते. त्याचप्रमाणे तुमच्यातले दोष घालवण्याचा प्रयत्न करा. अहंकार असेल, गर्व असेल किंवा दुसऱ्याचं मन दुखवणं असेल, मन तोडणं असेल, मुक्या प्राण्यांची सेवा असेल, मुक्या जनावरांवर प्रेम करणं असेल, निंदा, नालस्ती, व्यसन, हे सगळ्यापासून जेवढं तुम्ही लांब राहाल, जेवढं तुम्ही कालच्या पण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की जितकं आपण आयुष्यात क्लिअर राहू ना तेवढे आपल्याला आयुष्यात प्रत्येक गोष्टीचे फायदे मिळतात. नाहीतर मी कालही हे वाक्य वापरलं की पैशाने बँकेचा बॅलन्स वाढतो, मात्र चांगल्या वागण्याने आपल्या पुण्याईचा बॅलन्स वाढतो. आणि चांगलं वागणं किंवा चांगलं समोरच्याला आपण सुख देणं यासारखा आनंद या जगामध्ये नाहीये. त्यामुळे जितका जमेल तेवढा दुसऱ्याला आनंद देण्याचा प्रयत्न करा, चांगलं करण्याचा प्रयत्न करा. देव तुमच्याबरोबर निश्चितच कधी वाईट करणार नाही, कारण पैसा हा सर्वस्व नाही, हे मी तुम्हाला वारंवार सांगते. जरी आपण म्हणू की हा उपाय केला ना एवढे पैसे मिळतात, पण ते मिळालेले पैसे सुद्धा सत्कारणी लावावे लागतात. सत्कारणीचा अर्थ काय, तर तुम्ही ज्यांना गरज आहे त्यांना मदत करा. असं नाही की मोठ्या मोठ्या ट्रस्टींनाच मदत केली पाहिजे, त्यांच्याकडे ऑलरेडी सगळं आहे. ज्यांना खरी गरज आहे, कोणाच्या मुलांचे शिक्षणाचे खर्च उचलणे, युनिफॉर्म, वह्या, पुस्तके असे खर्च तुम्ही करा. बघा आता जून महिना आलेला आहे, एखाद्या मुलाचा खर्च उचला जर तुमच्याकडे पैसा जास्त असेल तर, आणि त्यातून जे सुख आणि त्यातून जे अनुभव मिळतात ते अलौकिक असतात आणि त्यातून तुमची खूप समृद्धीमध्ये वाढ होते. मुक्या प्राण्यांवर पण जी लोक प्रेम करतात त्यांनाही भरभरून देव देतो. आणि खास करून डॉग तर काय बोलायलाच नको, प्रचंड जीव लावणारा घरातील एक मेंबर असतो. कोणाकोणाला त्याच्या वासाचा, त्याच्या शुशीचा त्रास होतो. काही लोक त्याच्याबद्दल पण बोलतात, पण मला सांगा, एक बाळ आपल्या घरात असल्यावर आपण त्याच्याबद्दल बोलू का? नाही ना. तसंच आपण एकदा जर ते बाळ सांभाळलं तर त्याच्याकडून अशा काही चुका झाल्या तर त्याला लगेच मारू नका किंवा त्याच्याबद्दल काही बोलू नका. चला आता उपायाकडे वळूया. तुम्हाला तुमचा व्यवसाय घरातून असेल तर घरात आणि दुकानात असेल तर दुकानात तुम्हाला पूर्व भिंतीवर मी सांगत आहे ती गणपतीची 12 नावे लिहायची आहेत. सर्वप्रथम पूर्व भिंतीवर बसलेल्या छान अशा गणपतीचा आणि माता लक्ष्मीचा फोटो तुम्हाला लावायचा आहे. माता लक्ष्मीच्या बसलेल्या स्वरूपातला मोहरा उधळते असा फोटो आणि बाप्पाचा बसलेला असा फोटो तुम्हाला पूर्व भिंतीला लावायचा आहे. त्याची अगदी छान रोज पूजा करायची आहे. फोटो खाली तुम्हाला दिवा उदबत्ती करायला जागा असली पाहिजे. फोटो नुसता टांगू नये, त्याच्या पुढे काच असावी, त्याच्यावर तो फोटो ठेवलेला असावा, त्याची दिवा उदबत्तीने रोज पूजा केली जावी असा फोटो असावा. त्याच्या शेजारी तुम्हाला जी सांगत आहे ती नावे लिहायची आहेत. यामुळे गणपती बाप्पा तुमची भयंकर जास्त प्रगती करेल, म्हणजे भरपूर भरपूर जास्त प्रगती करेल आणि तुम्हाला म्हणतात ना दिन दोगणी रात चोगणी अशी तुमची प्रगती हळूहळू होत जाईल. करून बघा, प्रचंड व्यवसाय वाढ होण्यासाठीचाच हा उपाय आहे. तर पहिलं नाम आपल्याला लिहायचं आहे ते म्हणजे सुमुख, त्यानंतर एकदंत, कपिल, गजकर्णक, लंबोदर, विकट, विघ्नेश, विनायक, धूमकेतू, गणाध्यक्ष, भालचंद्र, गणेश. पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ ऐक माग माग घेऊन लिहून घ्या. सुमुख, एकदंत, कपिल, गजकर्णक, लंबोदर, विकट, विघ्नेश, विनायक, धूमकेतू, गणाध्यक्ष, भालचंद्र, गणेश या 12 नावं तुम्हाला लिहायची आहेत. आता तुम्ही विचाराल कशानं लिहायची आहेत? दुकान जर भाड्याचं असेल तुमचं तर एका कागदावर हिरव्या पेननी नावं लिहा. दुकान घर जर भाड्याचं असेल तर कागदाने लिहून सेलोटेपने चिकटवा. आणि तुमचं जर घर स्वतःचं असेल तर कुंकवाने तुम्हाला बड्स वगैरे घ्या आणि कुंकवाने किंवा आंब्याच्या ढाळीत कुंकू ओलं करून त्यानेही नावं तुम्ही लिहून ठेवा. याचा तुम्हाला खूप सुंदर लाभ झालेला दिसेल, हे नक्की आहे. त्याचप्रमाणे दुकान असेल तर त्याच्या दरवाजाला काळ्या कपड्यामध्ये तुरटी बांधून ती बाहेरच्या बाजूला उजव्या हाताला लावायची आहे आणि दररोज दुकानामध्ये स्वच्छता ठेवायची आहे. यामुळे तुमच्या बिझनेस वृद्धीमध्ये भरपूर वाढ होऊन तुम्हाला लाभ होतील हे नक्कीच आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जर काही वास्तुदोष असेल तर वास्तुदोष निवारण यंत्र तुम्हाला दुकानात घरात लावावं लागेल, जे आपल्याकडे उपलब्ध आहे. श्रीयंत्र, लक्ष्मी यंत्र, लक्ष्मी यंत्राची स्थापना, लक्ष्मीच्या मूर्तीची स्थापना सुद्धा तिथं दुकानामध्ये तुम्ही करू शकता. पायराईटचं ब्रेसलेट, पायराईटचं स्टोन तुम्ही वापरू शकता व्यापार वृद्धीसाठी. मनी मॅग्नेट ब्रेसलेट तुम्ही वापरू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला जिब्बू कॉईन आणि पायराईड कॉईन सुद्धा वापरू शकता. त्यामुळे तुमच्या आयुष्यात श्रीमंती येण्यास, व्यवसाय वृद्धी येण्यास मदत होते. फिरोजा ब्रेसलेट तुम्ही वापरू शकता. विश्वास ठेवून वापरला तर दगडही काम करतो. कुठला? साधा. कारण एक म्हण आहे बघा की दगडाला सुद्धा जर देव मानलं तर त्याला सुद्धा बाजार फुटतो. त्यामुळं असं काही नाहीये की तुम्हाला तिथं गेल्यावर महाग आहे मग ते खूप चांगलं असेल, इथं गेल्यावर स्वस्त आहे मग ते खूप हलकं असेल, असं नाहीये. देव दगडात पण आहे, देव माणसात पण आहे आणि देव अदृश्य सुद्धा आहे. फक्त मानणं आणि भावना आणि त्यात प्रेम ओतणं हे आपलं काम आहे. आता हे जे मी तुम्हाला देतेय हे प्रत्येक जण म्हणणार आहे, हे प्रत्येक जण तुम्ही इंस्टाग्रामला रीलनं भरलेला असतात, इंस्टाग्राम, युट्यूब, फेसबुक सगळं भरलेलं आहे की प्रत्येक जण म्हणतो की फक्त हे माझ्याकडचंच घ्या, हे खरं आहे. पण जर ह्याच्याऐवजी तुम्ही साधा एक मणी घाला तुम्ही येऊन, मी तुम्हाला सांगते हे तुम्हाला घेण्याची परिस्थिती नाहीये, असेल ना तर 1000% घ्या, नसेल ना तर तुम्ही तुमच्या देवघराच्या पुढं गणपती आणि माता लक्ष्मीच्या समोर बसा, गणपतीची पूजा करा, माता लक्ष्मीची सेवा करा, गुरूंची सेवा करा आणि वैभव लक्ष्मीचं व्रत करा आणि माता लक्ष्मीचा रोज एक महामंत्र म्हणा, ओम श्री महालक्ष्मी नमः. आणि श्री यंत्रावर शुक्रवार, मंगळवार, पौर्णिमा कुंकुमार्चन करा आणि रोज ते कुंकू माथ्याशी लावा. या रत्न, हे दगड, ह्याची तुम्हाला काही म्हणजे स्टोन, याला दगडच म्हणतात मराठीमध्ये, या कशाचीही आवश्यकता भासणार नाही जर तुमची परिस्थिती नसेल. परिस्थिती असेल या सगळ्या गोष्टी प्रचंड काम करतात. तेच सांगते मी तुम्हाला की दगड सुद्धा काम करतो जर तुम्ही विश्वास ठेवलात. एक दगड तुम्ही घरात आणून मांडलात, त्याला जर तुम्ही गणपतीचं रूप दिलं, गणपती मानलात, त्याला शेंदूर लावला, त्याला रोज हार फुलं घातलीत, रोज जीव ओतून त्याच्यापाशी बोललात तर तो सुद्धा देव बनतो. हे मला तुम्हाला सांगायचं आहे. त्यामुळे तुम्हाला अगदी विश्वासानं तुम्ही वस्तू घ्या, त्यामध्ये तुमच्या इच्छा भावना टाका. वस्तू विकणं आमचं काम आहे, त्याच्यावरचं नंतरचं काम आहे ते तुम्हाला करायचंय. त्याला इच्छा बोलणं, त्याच्याशी रोज हे करणं हे तुमचं काम आहे आणि त्यातून तुम्हाला रिझल्ट येणार आहे. आता पायराईट स्टोन, फिरोजा स्टोन हे सगळे प्लास्टिकचे सुद्धा बाजारात आलेले आहेत, नाही असं नाही. पण याचा अर्थ असा नाहीये की एखादी व्यक्ती म्हणते फक्त माझ्याकडूनच घ्या, अगदी मी सुद्धा की माझ्याकडूनच घ्या असं नाही. तुम्हाला जिथे पटेल, तुमचा ज्यांच्यावर विश्वास आहे, तुम्हाला जिथं क्लिक होईल की मी इथं घेतलं पाहिजे तिथं तुम्ही घ्या. उगाचच म्हणजे बळजबरीनं तुम्ही कुणाकडूनच माझ्याकडून सुद्धा घेऊ नका. जर तुम्हाला काही हवं असेल तर हे बघा, आता पायराईडची फ्रेम सुद्धा दुकान चालत नाहीये, पायराईडवर श्रीयंत्र खूप सुंदर असं तयार आपण करून घेतलेला आहे. का नाही लक्ष्मी येणार? 100 वेळा लक्ष्मी धावत येणार. याची पूजा करा, ह्याच्यावर प्रेम करा, ह्याच्यावर विश्वास ठेवा, याला रोज टच करून इच्छा बोला, याला स्वच्छ करा, येणार म्हणजे येणार. ग्रहशांतीसाठी नवग्रह चौकी, सगळे ग्रह शांत होतील तुमचे, A to Z नवग्रह शांत होतील. नवग्रह शांत असणे गरजेचं आहे. होतं, प्रत्येक वस्तू काम करते, फक्त त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे, एवढंच मला तुम्हाला सांगायचंय. 1 ग्रॅम सोनं, खरं सोनं, आता ज्याला सोनं परवडतच नाहीये त्यांना काय मग गळ्यात काही घालायचंच नाही का? तर घालू शकता, तसं काही नाहीये. असं म्हणजे तुम्ही या गोष्टींचा अभ्यास करा, तुम्ही यूट्यूबला जा, तुम्ही इंस्टाग्रामला जा, जो तो म्हणतोय की माझंच खरं आणि माझ्यासारखं असली तुम्हाला कुठं मिळणार नाही, तर मैत्रिणींनो असं काही नाहीये. तुमचा जिथं विश्वास बसेल, तुमच्या भावना जिथं पोचतील तिथं घ्या, अन्यथा देवापुढे हात जोडा आणि तुमचं जे मागणं आहे ते मागा, तुम्हाला ते मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण त्याचं सांगते तुम्हाला, ज्याच्या नशिबात जेवढं असतं, माझ्या नशिबाला जर महिन्याची कमाई 10,000 असेल तर मी दगडावर डोकं आपटून जरी कष्ट केले तरी मला 10,000च मिळणार आहेत. आणि तुम्ही फक्त घरात बसून काहीतरी छोटं मोठं काम करताय आणि जर तुमची कमाई 1 लाखभर असेल तर तुम्हाला 1 लाखभरच मिळणार आहेत. नशीब कोणीही कोणाचीही कॉपी करू शकत नाही. माझं नशीब तुम्ही करू शकत नाही, तुमचं नशीब मी कॉपी करू शकत नाही. त्यामुळे माझ्याकडच्या वस्तू अनेक जण विकतात आणि मला त्याचं काही वाटत नाही. यूट्यूबवर पहिल्यांदा मी आले होते, यूट्यूबवर वस्तू विकायला सुद्धा मी सुरुवात केली होती. यूट्यूबवर श्रीयंत्र हे सगळं सगळ्यात आधी आणणारी मी आहे. पण मी कधी मीपणाच केला नाही की मी हे विकते म्हणून दुसऱ्या कोणी विकलं तर मी असं करीन, ही भाषा माझी कधी नव्हती. आणि त्यामुळं देवाच्या दयेनं आजपर्यंत माझ्याकडे कशाला कमी नाहीये. एवढं सांगते की लाखो जणांचा आशीर्वाद माझ्यावर आहे आणि असाच भरभरून राहू दे, एवढंच तुम्हाला सांगते. आणि आजचा छोटासा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.